केलेला आहे आणि जे नाही केलेले आहेत त्या लोकांचा सुद्धा मी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. म्हणजे सर्व जनतेचा मी आभार मानतो आणि सर्वांना त्याबद्दल मला चांगलं वाटत आहे.
निकाल हाती आलेला आहे आणि भारतीय जनता पार्टीचे ॲडव्होकेट स्वप्नील व्हते हे विजयी झालेले आहेत. ते माझ्यासोबत आहेत. काय भावना आहेत त्यांच्या जाणून घेण्याचा माझा प्रयत्न आहे.
सर्व जनतेचे मनपूर्वक आभार. जे विश्वास माझ्यावरती ठेवला, पत्रकारांचा असेल, सर्व मतदार बंधूंचा मी आभार मानतो की ही राजकारणातल्या ह्या गोष्टीमधले हे जे काही इलेक्शन झालेलं आहे सर्व सुरळीत होण्यासाठी आपण सर्वांनी सहकार्य केलं. त्यांचाही आभार मानतो. परत पुन्हा लागला आहे. हा निकाल जनतेचा निकाल असून हा जनतेच्या विश्वासाचा निकाल आहे असं मला
ते खुर्चीवर बसल्यानंतर सगळ्यात अगोदर मोठं काम कोणतं असणार आहे?
मग आमचं जे काही वचन ना त्याच्यातले सर्व वचन हे आमच्यासाठी सर्व मोठे आहेत, त्याच्यामुळे आम्ही सर्व काम करण्याचं आमचं ध्येय आहे.
या विजयाचं श्रेय कोणाला 58 मतांनी निवडून आल्यानंतर?
तर अहमदपूर नगर परिषदेचे या ठिकाणी यांचा विजयी या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी जल्लोष या ठिकाणी कशा पद्धतीने चालू झालेला आहे. अहमदपूर येथील नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 चे भाजपाचे नगराध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील व्हते यांचा या ठिकाणी विजय झालेला आहे. हे आपण दृश्य पाहू शकता अहमदपूर येथून. अहमदपूर सार्वत्रिक निवडणूक 2025 या ठिकाणी निवडणूक संपन्न झालेली आहे. नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार या ठिकाणी.
दोन्ही गेटमधनं आत येऊ नका फक्त.
या ठिकाणी शिवसेना ठाकरे गटाचे एक उमेदवार या ठिकाणी निवडून आलेला आहे. तसेच ॲडव्होकेट भाजपाचे नगरसेवक पदाचे उमेदवार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत.